भाजपाच्या हळदीकुंकू समारंभात महिलांनी होम मिनिस्टर खेळाचा आनंद लुटला. सातशे महिलांनी ऑनलाईन भाजपा सदस्य होण्याचा अधिकार मिळवला. कल्याण पूर्व स्वराज्य संस्था येथे भाजपाच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान सातशे महिलांनी ऑनलाईन भाजपा सदस्य होण्याचा अधिकार मिळविला. भाजपाचे पदाधिकारी, कोकण सुपुत्र, स्थानिक कार्यसम्राट, जनसेवक संजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी होम मिनिस्टर खेळातून महिलांना विशेष बक्षिसे देण्यात आली. कल्याण पूर्वेच्या दमदार आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड हळदी कुंकू समारंभात प्रत्यक्ष उपस्थित राहून कार्यक्रमात सहभाग घेतला. होम मिनिस्टर फेम गणेश यांनी महिलांसाठी होम मिनिस्टर खेळातून महिलांचे मनोरंजन केले. तीन विजयी महिलांना पैठणी साडी व अन्य विजयी महिलांना बक्षीस देऊन त्यांचा भाजपा महिला पदाधिकारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पाहूया Janalay live twenty four न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह रिपोर्ट.
सर्व महिला नागरिकांचं भारतीय जनता पार्टी प्रस्तुत भव्य हळदी कुंकू समारंभ दोन हजार पंचवीसच्या वतीने मी अँकर सिंगर गणेश कुडकर सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. या ठिकाणी थोड्याच वेळात प्रमुख उपस्थिती लाभणार आहे सन्माननीय सन्माननीय आमदार सौभाग्यवती सुलभाताई गणपत गायकवाड यांची थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थिती होणार आहे. आणि त्याचबरोबर सन्माननीय कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष भारतीय जनता पार्टी कल्याण पूर्व तसेच परिवहन सदस्य कल्याण डोंबिवली महानगरपालिका श्री संजय बाबूराव मोरे साहेब यांच्या वतीने आपणा सर्वांचं, सर्व महिलांचं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने अतिशय आकर्षक असे काही गेम्स आपण या ठिकाणी घेणार आहोत, खेळ आपण घेणार आहोत. महिलांचे खेळ अर्थात सन्मानाची पैठणी होम मिनिस्टर कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी कृपया सर्व इच्छुक स्पर्धकांनी या ठिकाणी जमा व्हायचा आहे आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. सर्व महिलांना विनंती आहे, एक दोन मिनिटात या ठिकाणी कार्यक्रम सुरू होणार आहे, तरी कृपया सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. तसंच या ठिकाणी ऑफिस स्वराज्य याच्या बाजूलाच, अगदी बाजूलाच या ठिकाणी टेबल लावण्यात आलेला आहे आणि त्या टेबलवरती भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी करण्यात येत आहे. तरी कृपया आपण आपली सदस्य नोंदणी त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. फक्त दोन मिनिटांमध्ये, दोन मिनिटाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी करता येणार आहे आणि ती व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर ज्यांना कुणाला भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी करायची आहे त्यांनी कृपया करून घ्यायची आहे. आणि या नोंदणी अंतर्गत ज्या काही शासकीय सेवा असतील, शासकीय सेवेचा काही लाभ असेल तर तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता येणार आहे. अर्थात त्याचे काही नोटिफिकेशन्स आणि मेसेज तुम्हाला येतील, तरी कृपया आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. उपस्थित सर्व महिला उपस्थित सर्व महिलांना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. पाठीमागे पाठीमागे जो घोळका आहे त्यांनी कृपया थोडंसं पुढे या. आपल्याला जर खेळायचं असेल त्यांनी कृपया पुढे यायचं आहे. अतिशय आकर्षक अशी बक्षिसं आपण पाहू शकता या ठिकाणी ठेवलेली आहेत आणि ती तुम्हाला जिंककर आपण खेळण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती दर्शवायची आहे. सगळ्यात जास्तीत जास्त लांब लचक उखाणा घेईल लांब लचक बरं का, फटाफट नाही हा का, जो कोणी सगळ्यात लांब लचक फटाफट उखाणा घेईल, चला फटाफट उखाणा घेईल त्यांना आपण या ठिकाणी काही बक्षिसं देणार आहोत. अच्छा बरं, चला घ्या बघू उखाणा घ्या बघू पटकन.
नाव घे नाव, नावाचा कळस दारात कळस, त्यात होती महादेवची पिंडी. आवड मला ज्योतिबाची, ज्योतिबाची घेतली भेट. सागवान मिळाला रस्त्यावर त्याने पाहिलं मासा धुविलं धुणं, तो तुंबडं दिसलं तर तुंबड्याचे खावा लंबाळ्यास लावा. चटकन उठली, डोंगर चढली, बेल घेतला, फुल घेतलं, दत्तात्रय देवासवले दही घेतला, काला केला, ज्यांना त्यांना वाटून दिला. तिकडून एक रिक्षा आली, रिक्षात होती पैशांची थैली. फिरून फिरून राणीची बाग पाहिली, मोठी मोठी चित्र, मोठी मोठी बाग. संध्याकाळी तेजवा, सकाळी
हा श्वास घ्या.
वाहिली, मोठी मोठी बाग, मोठी मोठी चित्र. संध्याकाळी अंधार, सकाळी तेजवा. मारुतीचं नाव घेतो, भेंडबाजा वाजवा.
क्या बात है, मारुतीचं नाव घेतो भेंड बाजा वाजवा. क्या बात है,
केले बाकी राहिलं शून्य. मारुती सारखा पती मिळालं हेच माझे पुण्य.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. बक्षीस या ठिकाणी पहिलं आम्ही त्यांना देत आहोत. एवढं पहिलं सांगा वहिनी.
कल्पना अर्जुन भास्कर.
कल्पना, अर्जुनाची कल्पना. वा,
झिंगा डोचिंग आणि
जवळ पकडा त्याला. हा परत परत करा. चला.
पुन्हा आली दीडशेची गाडी, दीडशेची गाडीचं तुका तुराम. पुन्हा आली मलकापूर, मलकापूरचे पात्र, कोकणचं फणास, फणसाचं घर, खाताना लागतात बरं. आणि अर्जुनरावांचं नाव घेते राधाकृष्ण.
बघा काही वयोवृद्ध महिला आल्या, त्यांना बसू द्या जरा प्लीज. आणि आपण या ठिकाणी खेळण्यासाठी
गावात होती माडी, माडीत नेसले साडी, सागर माझा भाऊ, भावाने पेटवली मेणबत्ती, स संतोषरावांची मी सौभाग्यवती.
आयोजक सन्माननीय श्री संजय बाबूराव मोरे साहेब यांच्या वतीने सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये आपण सर्वजण उपस्थित आहात. थोड्याच वेळात या ठिकाणी सन्माननीय मान्यवर सन्माननीय आमदार कल्याण पूर्व विभाग सौभाग्यवती सुलभाताई गणपत गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तरी कृपया आपण सर्वांनी त्यांच्या स्वागतासाठी सज्ज राहायचं आहे. आणि होम मिनिस्टर कार्यक्रम या ठिकाणी आपण अनुभवणार आहोत. गप्पा, गाणी, गोष्टी आणि बऱ्याचशा धमाल खेळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी थोडेसे आपण आनंदाचे क्षण आपण अनुभवणार आहोत. नाही मोबाईलवरती व्हिडिओ गेम खेळत असता, ओके, तर सगळ्यांनी तयार राहायचं आहे. आणि अजून काही टास्क तुम्हाला देतो. बरं, तुम्ही पण त्याच्या दहा वेळा बोलेल त्याला लगेच इन्स्टंट बक्षीस मिळणार आहे. अश्विन माईक दे, तो ठेवलं. हा, ज्यांचं सगळ्यात जास्त फास्ट असेल त्याला. हा चला, गुलाबी साडी या तुमच्या तुमच्यामध्ये पण जो जो कोण फास्ट
पापड पक्का पापड, कच्चा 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 पापड पक्का, कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड.
संपलं संपलं. तुम्ही एकदम आरामात बघा. कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड असं पण जर त्या ताई बोलल्या, जवळ पकडा जवळ.
पक्का पापड, कच्चा पापड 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 पक्का पापड, कच्चा
बरं
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा पापड.
संप.
कच्चा पापड पक्का, कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा
क्या बात आहे, दहा वेळा झालेला आहे पण
पापड कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
जाओ. कच्चा पापड जिंकलेला आहे. मी या ठिकाणी पाच वेळा सांगतोय, कमीत कमी पाच वेळा बोलायचंय. ओके, शब्द आहे चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली. असं पाच वेळा जेवढं कोणी फास्ट बोलेल, जो कोणी फास्ट बोलेल त्यांना आपण देणार आहोत प्राइज.
परदेशी.
हा बोला.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
बर, उज्ज्वला भोसले. हा, आशा भोसलेच्या बहीण वाटतं. हा चला, जवळ पकडा माईक, एवढ्या लांब नका पकडू. हा
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
हा संपलं संपलं संपलं.
टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
हा
शिरसाट. चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
क्या बात आहे, सहा वेळा बोल. ए बाबा, एक दुसरा पूर्वनियोजित कार्यक्रम आहे ते करून येत आहेत. आपल्या कार्यक्रमाला थोडंसं बक्षीस वितरणाच्या वेळेस त्यांना आपण बोलवणार आहोत, तर ताई नक्कीच येतील. त्या आता फक्त आले आहेत पाहणी करण्यासाठी की या ठिकाणी व्यवस्थित सगळं. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय सन्माननीय आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांचं या ठिकाणी. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी उपस्थित दर्शवायचे आहे आणि कार्यक्रम पुन्हा खेळण्यासाठी यायचा आहे. थांबा जरा, तुम्ही बोलले होते ना मगाशी?
हो. टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चोचली जातं.
माघी गणेशोत्सवाच्या हळदी कुंकू समारंभामध्ये सहभागी व्हायचं आहे. मराठी लोकांना किती जमते बघूया. ओके, एक डायलॉग आहे तो तुम्हाला बोलायचा आहे, पण जो कोणी तो डायलॉग उत्तम बोलेल, चांगला बोलेल, बरं का, शूट कर राजा, जो कोणी जो कोणी तो डायलॉग सुंदर आणि उत्तम बोलेल, आम्हाला आवडेल, त्यालाच पुढचे बक्षीस देण्यात येणार आहे. ओके. पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझा क्या? फ्लावर नहीं फायर है अपन, झुकेगा नहीं साला. बस हा डायलॉग बोलायचा. कोण बोलणार? तुम्हाला बोलायचंय. पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं फायर है अपन, झुकेगा नहीं साला. हाँ, तर समझ ऐसे पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? हा, असं नाही हा का? पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या?
पुष्पा नाम सु- सुनकर फ्लावर समझा है क्या? झुकेगा नहीं. फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं फायर है अपन, झुकेगा नहीं साला.
हा हा चलो.
पुष्पा नाम सुनकर
फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं शायर है.
पुष्पा नाम सुनकर
फ्लावर समझे क्या? फ्ला, फ्लावर नहीं.
मी काय बोलतो, तुमचं नाव विमल आहे ना, मग मी तुमच्याबद्दल विचारतोय. तुम्ही बोलले नाही आवडत, मग कोण आवडते असा प्रश्न होतो ना. चला रेडी? हा, पप्पी घ्या माईकची बघू. पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं फायर है अपन, झुकेगा नहीं साला.
पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं फायर है हम, झुकेगा नहीं.
विकास घोडके.
वो निखिल का माइक है, ऐसे ही है वो. हाँ चलो.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं फायर है हम, झुकेगा नहीं साला.
मराठीमध्ये हत्ती चिखलात लोळला याला हिंदीमध्ये कसं बोलाल? याला हिंदीमध्ये कसं म्हणाल? हात वरती करा. चला कमॉन. हा मॅडम.
कीचड़ में फंसा.
हत्ती कीचड़ में
फंसा. लोटपोट हो गया.
हाँ, हाथी कीचड़
में गया.
हाथी कीचड़ में उल्टा हो गया.
उलटा हो गया. हाँ,
हाथी कीचड़ में लुढ़का.
लुढ़का.
लेटा.
लेटा. हत्ती चिखलात लोळला याला हिंदीमध्ये कसं म्हणाल? हा, हिंदीमध्ये. कमान लवकर. हा, बोलताय तुम्ही? चला लवकर बोला. चला.
मुडका.
मुडका. चला लवकर, अजून कोण? आप बोलो. चिखलात लोळला, याला हिंदी में कर, इसको हिंदी में कैसे बोलोगे आप? चलो.
हाथी कीचड़ में लोटपोट खेला.
लोट
लोटपोट खेला.
लोटपोट केला.
कीचड़ में नहा लिया.
नहीं नहीं नहीं,
कीचड़ में लोटपोट.
पक्का. ओके, लेकिन बोला था, लेकिन अभी मैं माइक लेके आया था, इनके बाद ही आपने वो चार्ज ले लिया, इसके लिए मैंने आपको नहीं दिया, इनको पहले फर्स्ट. गीता चिलवाल, क्या बात है. हा, बस. फक्त आपल्या नवऱ्याचं नाव टाकायचंय. हा, एक चुटकी आणि ऍक्टिंग करून पाहिजे का, ज्याची ऍक्टिंग सगळ्यात चांगली असेल त्याला मिळणार हा का, असं नाही की नुसता डायलॉग बोलला. हा का. एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू. हा पाहिजे आणि ऍक्टिंग पण खूप चांगली पाहिजे. नाम लेना है, हाँ, रमेश का नाम नहीं लेना है, मैं रमेश तो सिर्फ रेफरेंस के लिए दिया है. हाँ, दे दे राजा दे.
चुटकी सिंदूर का कीमत तुम क्या जानो राजकुमार बाबू.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो छोटे लाल सिंह.
मुझे तो अभी तक उनका ही अच्छा लगा है.
सिंदूर का कीमत तुम क्या जाने नीलेश बाबू.
क्या बात है.
सिंदूर की कीमत तुम क्या जानो नारायण बाबू.
घायाळ बाबू.
एक चुटकी की कीमत
की सिंदूर की कीमत तुम क्या जानो शंकर बाबू.
की सिंदूर तुम क्या जानो देवेंद्र बाबू.
चालू आहे का?
आप क्या जानो विजय बाबू.
कीमत तुम क्या जानो रमेश बाबू. चला लवकर, तुझ्या नवऱ्याचं नाव घ्यायचंय. अनिता, ओके, अनिता जी के लिए जो, अरे बाबा ते नको, ते दे बाबा. चलो ना, हाँ हाँ, चलो फोटो निकालो. चला नेक्स्ट. पीठ जरा जाड दळा. हे तुम्हाला नॉनस्टॉप बोलायचंय, पटापट बोलायचंय. जो कोणी जास्त वेळा बोलेल आणि जो कोणी जास्त वेळा बोलेल आणि जास्त संख्येमध्ये बोलेल आणि फास्ट. पीठ जरा जाड दळा, पीठ
जाड दळा, पीठ जरा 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 जाड, पीठ जरा जाड दळा, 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 पीठ
जरा जाड दळा, पीठ जरा जाड जाड दळा.
हा, झालं, फंबल झालं.
जाड दळा, पीठ जरा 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 जाड दळा.
जाड दळा. चला.
जाड दळा, पीठ जरा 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 जाड.
दाढ जळा झालं. चला हा पटापट
पीठ जरा जाड जरा, पीठ जरा जाड जरा, पीठ जरा जाड.
दाढ जळा झालेला आहे सगळं. एक लाईन बनवा, चालेल, काय हरकत नाहीये. चला पाठीमागे एक लाईन. या ठिकाणी तीन पैठण्या जिंकण्याची संधी आपल्याला मिळणार. लवकरात लवकर भाग घ्यायचा आहे आपल्याला. फक्त काहीच वेळात हा गेम्स या ठिकाणी काही गेम्स आहेत, एकदम मजेशीर गेम्स असणार आहेत. लवकर लवकर कोण येणार आहेत, लवकर खेळायचं आहे. एकदम भागदौड नाही, पळायचं नाही, धावायचं नाही, एकदम सिंपल गेम आहे. चला लवकर या. वाट तुम्हाला नंतर शेवटपर्यंत मिळणार आहेत, ते संपणार. ती रिंग घेऊन ये तिकडची, पटकन घेऊन ये. भाग घेता येईल या बरं का. दोन बॉल पैकी एक तरी बॉल त्या स्टंपला लागला पाहिजे बरं का. स्टंपला लागला पाहिजे, इथे नाही लागायला पाहिजे. इथे खाली लागला, हे बघा इथे खाली, याला नाही लागला पाहिजे. या एक किंवा दोन या स्टंपला लागला पाहिजे आणि या बेल्स देखील पडल्या पाहिजे. लागला बॉल आणि बेल्स पडल्या नाहीत तरी पण पुढच्या राऊंड मध्ये तुम्ही जाणार नाही हा का. तर प्रत्येकीला दोन बॉल आम्ही या ठिकाणी देत आहोत. नॉर्मल बादली घेता दोन, हा त्याच्या आणि सगळं खुन्नस काढायचं आहे. बेल्स पडलेल्या नाहीयेत. क्या बात आहे. चला या या साईडला, या साईड. शाबाश शाबाश. हे बघा बसला, नाही लागला. क्या बात आहे. जाओ. नाही, खाली वरच्या स्टंपला लागला पाहिजे, ते बेल्स पडल्या पाहिजे. चला हा मारा त्याला. शाबाश, क्या बात है. जाओ स्टंप को लग के. हा चालेल. चाललेल्या महिला आहेत त्यांनी थांबायचंय. शाबाश. दुसरा बॉल शोधून ठेवायचा. शाबाश शाबाश. ते लागलाय बॉल मॅडम, वरती लागला. या या खेळायला या. नाही, शाबाश. बालडी दे, बालडी दे, अरे बालडी ठेव ना बाबा. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. शाबाश. चलो कोई गलत लोग नहीं आने चाहिए. झाले, संपले. कोण खेळायला येणाऱ्या लोकांनी गेले, त्यांनी फक्त एकामेकांचा हात पकडायचा आणि उभं राहायचं. इकडेच उभे राहा, तशाच उभे राहा. थांबा. एक दोन पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. ओके. हा, जरा थोडस लांब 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 राहा उभ्या, थोडस हे करा, एकदम चिकटून नका उभ्या राहू. चला, काय नीट ऐकायचं हो, ऐकाय नीट ऐकायचं. चलो, टास्क ये रहेगा, ध्यान से सुनो. टास्क ये रहेगा, आपको ये जो बलून है अपने पीछे वाले पार्टनर को उसको देखे बगैर, हाँ दोनों सब हाथ ऊपर करेंगे, बलून आपके पीछे वाले पार्टनर को फटाफट फटाफट ये लास्ट वाले पार्टनर के पास जाएगा, लास्ट वाला, और ये कुर्सी के ऊपर बलून रखेगा और उसके ऊपर जो भी ले लो मुन्ने जल्दी से. चलो अभी भी जमताय जमताय, थोडस खाली. चला फक्त या एकवीस राहिले. या जर यशस्वी झाले तर ठीक आहे, साईच्या साई बाद होणार आहे.
हळू हळू, व्हेरी गुड,
चला लवकर.
Very good.
हो, सन्माननीय संजय बाबूराव मोरे साहेब यांच्याकडून तुम्हाला हे बक्षीस दिलं जातं. एकदा जोरदार टाळ्या आजीबाईंसाठी झाल्या पाहिजे. बघा एवढ्या वयामध्ये पण उमेदीमध्ये खेळतायत. हा आजीबाई तुम हो थांबा ना जरा मला. हा
फोटोला हार घालतो वाकून आणि ग- आपल्या सोहमचं नाव घेतो.
सोहम कोण?
तो माझा.
अच्छा, नातूच नाव आहे त्यांचं. आहेत त्या. मग किती आता? बाराचे झाले, तेरा पंधरा झाले तुमच्याकडे आता. हा, ए निखिल, निखिल, ते दोन आहेत. हा बघा, हे सोडवायच्या तुम्ही त्यामध्ये टाका. टाका, लावायचं नाहीये बोटाने, असं हे करून नाही करायचं. चिटिंग अजिबात नाही करायची. हो मावशी, तुम्ही चिटिंग केली तर मी बघा, दोघी जणी एक नंबरची चिटर आहेत, लक्ष ठेवा यांच्याकडे. हा, हिने तर डायरेक्ट हातच काढून असा हात असं टाकलंय. हा, आणि या मावशी बोटं लावतायत, बोटं लावतायत. हा का? चला, रेडी, चला, कमान कमान. हे असं नाही करायचं, हात लागला होता, असं नाही करायचं. चला लवकर, हात हात लावायचा नाहीये. त्यांना त्यांचं करू दे. चला, त्यांना त्यांचं करू दे. दुर्गेश, दुर्गेश कुठे? हा, करतोस का? हा, चला, करा बरोबर. हा, बोट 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 नाही लावायचं, बोट नाही लावायचं, बोट नाही लावायचं. कमान, कॅमेरा लावतोय आम्ही. कमान, दुसरी रिंग, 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 लवकर. तिकडे गाडी लावते. चला लवकर, चला लवकर, कमान. रिंग आहे, रिंग, रिंग, लवकर. तुमच्याकडे लक्ष आहे माझं. हो, थांबा थांबा थांबा, लवकर. घ्या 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 घ्या. अरे या ना, खूप तुझे स्लो. चला चला, हा, आताच राहा, तुम्ही यांच्या पुढे आणणार आहात. हात नाही, हात नाही, हात नाही, हात नाही. कमान. तीन रिंग, तीन रिंग, तीन रिंग, हात नाही, नाही लागला. क्या बात, शाबाश. उज्ज्वला गोडसे, शाबाश. एक लागला, शाबाश शाबाश. सगळे एक, शाबाश. आलिशा आणि शाबाश शाबाश. चला पूजाजी, चालू ठेवा, राहू द्या. हा, एकच, दोन. पवार, चला, कमान. संगीता पवारजीसाठी जोरदार टाळ्या.
शाबास. दोन, तीन.
बोला.
चला, पाटलांची लेक.
दोन.
चला चला. हो. संगीता पवार.
दोन दोन वेळा नाव घ्यायचं.
पाटील. थांबा थांबा थांबा, घाई नका. गटान यांचं राहिलंय, पुढे राहिले का हो? खेडेकर, उर्मिला खेडेकर यांचा पहिला क्रमांक या ठिकाणी आलेला. ते म्हणत उर्मिला खेडेकर पहिला क्रमांक. आता दोघींनी दुसरा नंबर आणि तिसरा नंबर. एक्सप्रेस न्यूजचे संचालक सुभाष पटनाईक ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे देखील आभार व्यक्त करत आहोत.
मी बसली मेंढ्या, कंचुळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मुठीत, जायफळ वटीत. सण गेले अंगणी, हाती दिली कंगणी, सण गेले माडी, हाती दिली साडी, साडीचं पुटी, केळाची फणी. आसुर आईबापाची लेक शाणी, तर नवऱ्याच्या लाखाचं करते पाणी. झुमझुम जाते, खिडकीवाटे पाहते, खिडकीला तीन तारा, आटकी त्याला घुंगरे बारा, पान खाते करा करा, घाम येतो जरा जरा, काढते पदर घालते वारा. तिकडून आला येपारी, येपारी सुपारी, सुपारी वाड्याला, हंडातली पाण्याला, पाण्यातली गंगाचं, भिंगाची भिंगेची, आंधळा पत्रावर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेत दिला संसाराचा घोडा, संसाराच्या घोड्याला मोत्याचा तुरा. आई बापाच्या घरी तीन तारची माडी, तीन तारच्या माडीवर रामफळाचं झाड, रामफळाला अकरा मुखी. हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवण्याकरता सर्व कार्यकर्त्याला आटास पडला किती.